नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या rk knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आपला चॅनल तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आहे पंचवीस जानेवारी. जे प्रश्न आज आपण पाहू ते तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरतील. पण मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आपण प्रश्न उत्तरांना सुरुवात करू. प्रश्न पहिला, ऑपरेशन त्राशीवन हे कोणत्या प्रकारचे ऑपरेशन आहे? याचे बरोबर उत्तर आहे बी, दहशतवादाविरोधी ऑपरेशन. मित्रांनो, हे ऑपरेशन कोणत्या राज्यात चालू आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न पाहू. नवीन इन्कम टॅक्स कायदा कधीपासून लागू होणार आहे? याचे उत्तर आहे ए, एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून नवीन इन्कम टॅक्स कायदा लागू होणार आहे. आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहू. केंद्र सरकारने जुना इन्कम टॅक्स कायदा एकोणीसशे एकसष्ट रद्द करून नवीन इन्कम टॅक्स कायदा दोन हजार पंचवीस हा एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. हा कायदा का बदलला? तर या कायद्यामुळे कर प्रणालीला साधा, स्पष्ट आणि डिजिटल बनवण्यासाठी या कायद्यामध्ये बदल करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने कोणत्या नदीवरील सिंचन प्रकल्पाला मंजुरी दिली आहे? याचे बरोबर उत्तर आहे सी, बेंबला या नदीला नदीवरील सिंचन प्रकल्पाला महाराष्ट्र मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. ही नदी यवतमाळ जिल्ह्यात आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात भरपूर शेतीचा भाग हा पावसावर अवलंबून असतो. त्यामुळे या प्रकल्पामुळे विदर्भ आणि मराठवाड्याला मदत होणार आहे. पुढचा प्रश्न पाहू. भारतीय रेल्वेची वन स्टेशन वन प्रोडक्ट योजना मुख्यतः कशासाठी राबवली जाते? याचे बरोबर उत्तर आहे बी, स्थानिक कारागिरांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय रेल्वेने वन स्टेशन वन प्रोडक्ट ही योजना राबवली आहे. पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अधिकृत टोल फ्री हेल्पलाईन नंबर कोणता आहे? तर याचे बरोबर उत्तर आहे सी, एकशे एक्क्याऐंशी. महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत कोणत्याही प्रश्नाचे तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. पुढचा प्रश्न पाहू. चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अमेरिका देश कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेतून बाहेर पडला आहे? याचे बरोबर उत्तर आहे सी, विश्व आरोग्य संघटना. मित्रांनो, याला जागतिक आरोग्य संघटना असे सुद्धा म्हणतात. याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये अध्यक्ष ट्रम्प यांच्या प्रशासनाने अमेरिका ही जागतिक आरोग्य संघटनेतून माघार घेतली आहे असे जाहीर केले आहे. त्याचे कारण त्यांनी असे सांगितले आहे की जागतिक आरोग्य संघटनेला कोविड हा आजार हाताळण्यात अपयश आले आहे आणि आरोग्य संघटना ही चीनच्या प्रभावाखाली काम करत आहे असा त्यांनी आरोप केला आहे. मित्रांनो, हा निर्णय ऐतिहासिक आहे, कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली आहे. तेव्हापासून फक्त पहिल्यांदा अमेरिका असा देश आहे तो यामधून बाहेर पडला आहे. मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाली. त्याचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा येथे आहे. पुढचा प्रश्न पाहू. पी एन जी ज्वेलर्स या ब्रँडचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे बरोबर उत्तर आहे डी, रणबीर कपूर यांची पी एन जी ज्वेलर्सचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पाहू. कर्नल सीता शेळके यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे बरोबर उत्तर आहे सी, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हा कर्नल सीता शेळके यांना जाहीर झाला आहे. याबद्दल थोडक्यात माहिती पाहू.
केंद्र सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कारासाठी यंदा कर्नल सीता अशोक शेळके यांची निवड झाली आहे. हा पुरस्कार त्यांना केरळमध्ये वायनाड येथे दोन हजार चोवीस मध्ये भूस्खलनामुळे जी आपत्ती निर्माण झाली होती त्यामध्ये कर्नल सीता शेळके यांनी आपल्या कौशल्याचा वापर करून त्या बचाव कार्यात लक्षणीय योगदान दिले होते, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. त्या आपल्या महाराष्ट्राच्या अहिल्यानगरच्या राहणाऱ्या आहेत. त्या सध्या मद्रास अभियांत्रिकी आस्थापनेत कार्यरत आहे. या पुरस्काराचे स्वरूप पाच लाख रुपये आणि मानपत्र आहे. हा पुरस्कार व्यक्ती आणि संस्थांना सुद्धा दिला जातो. संस्थांसाठीचा एकावन्न लाख रुपयाचा पुरस्कार यंदा सिक्कीम राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाला देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र राज्य सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दिल्लीतील गणतंत्र दिवस परेडमध्ये कोणता रथ किंवा झाकी सादर करणार आहे? याचे बरोबर उत्तर आहे बी गणेश उत्सव आणि आत्मनिर्भरता हा रथ सादर करणार आहे. पुढचा प्रश्न पाहू. राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे बरोबर उत्तर आहे बी पंचवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहू. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे मित्रांनो. केंद्रीय मंडळ मंत्रिमंडळाने अटल पेन्शन योजना कधीपासून सुरू ठेवण्यास मंजुरी दिली आहे? याचे उत्तर तुम्ही मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.